सात रस्ता येथे तत्कालीन पोलीस आयुक्त अशोक कामटे यांना मारहाण करून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी माझे आमदार रविकांत पाटील यांच्यासह इतरांची निर्दोष मुक्तता ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांची माहिती सोलापूर शहराचे तत्कालीन पोलीस आयुक्त अशोक कामटे यांना सात रस्ता येथील बंगल्यामध्ये मध्यरात्री बेकायदेशीरपणे घुसल्याने हाताने मारहाण करून शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी माझे आमदार रविकांत शंकर पाटील वयवर्षी अडुतीस राहणार सोरेगाव तालुका उत्तर सोलापूर यांच्यासह सा, इतर सात जणांची निर्दोष मुक्तता करण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी शुक्रवारी सायंकाळी सहा वाजता पत्रकारांशी बोलताना दिली यात हकीकत अशी की दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार सात रोजी तत्कालीन आमदार रविकांत शंकरपा पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त सात रस्ता येथील त्यांच्या बंगल्यासमोर त्यांचे समर्थक रात्री बारा वाजण्याच्या सुमारास फटाके वाजून जल्लोष करीत होते त्यामुळे पेट्रोलिंग करणारे सदर बाजार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रकाश भोसले पोलीस निरीक्षक श्रीरंग कुलकर्णी पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब कुलकर्णी त्या ठिकाणी आले व त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाने रात्री फटाके वाजवू नका असे सांगत असताना वायरलेस वरून संदेश प्राप्त झाल्याने त्या ठिकाणी पोलीस निरीक्षक शहाजी नरसोडे पोलीस उपायुक्त लक्ष्मण भोसले व पोलीस आयुक्त अशोक कामटे हे त्या ठिकाणी आले त्यानंतर रविकांत पाटील यांनी मी आमदार आहे ते माझे कार्यकर्ते आहेत त्यांना फटाके वाजू द्या ताब्यात घेऊ नका असे म्हणून हरकत घेऊ लागले त्यावेळी पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेत असताना रविकांत पाटील यांनी पोलीस आयुक्त अशोक यांच्या अंगावर जाऊन धक्काबुक्की केली व मारण्याची धमकी देऊन कार्यकर्त्यांना अटक करते शासकीय कामात अडथळा निर्माण केला आशयाची फिर्याद सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल केल्याने रविकांत पाटील यांच्यासह उदय शंकर पाटील गणेश कटारे राम खांडेकर श्रीशैल खंदारे मल्लीनाथ निरगुडे सदाशिव मस्के कल्लप्पा वाघमारे जब्बार शेख बाळासाहेब घुले यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला तत्कालीन पोलीस निरीक्षक शहाजी नरसोडे यांनी तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते सदर खटल्यामध्ये सरकारतर्फे एकूण अकरा साक्षीदार तपासण्यात आले खटल्यांचे अंतिम नियुक्ती वादावेळी आरोपी तर्फे अॅडव्होकेट मिलिंद थोबडे यांनी घटनेवेळी पोलिसांनी बेकायदेशीरपणे आमदार रविकांत पाटील यांच्या घरामध्ये मध्यरात्री प्रवेश करून गोंधळ घालून त्यांना धक्काबुक्की करून जखमी केले व ते आमदार असल्याने पोलिसांच्या बेकायदेशीर कारवाईमुळे कारवाई करतील म्हणून खोट्या आशयाची फिर्याद दिल्याचे सांगून लावण्यात आलेल्या कलमांची गृहतकी साबित करण्यात आली नसल्याचे सांगून त्या पृष्ठार्थ सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिवाडे सादर केले ते ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश आर जे कटारिया यांनी रविकांत पाटील यांच्यासह सात जणांची निर्दोष मुक्तता केली या तारुपीतर्फे ॲडव्होकेट मिलिंद थोबडे ॲडव्होकेट राजकुमार मात्रे ॲडवोकेट व्ही डी फताटे ॲडव्होकेट विक्रांत फताटे यांनी तर सरकारतर्फे ॲडव्होकेट प्रकाश जन्नू यांनी काम पाहिले